नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये. आज आपण स्टुडिओमध्ये नाही आहे, मात्र एक महत्त्वाची घडामोड आल्याने मी जिकडे होतो तिथून घरूनच आज माझा एक व्हिडिओ करतोय. तर नाशिकमधून एक महत्त्वाची माहिती समोर येते. मनसे प्रमुख राज ठाकरे हे नाशिकमध्ये 3 दिवसीय शिबिर घेणार आहे. आता नक्कीच जेव्हापासून हा जो विषय सुरू झालेला राज ठाकरे यांचा मराठीच्या मुद्द्यावरून विषय सुरू झालेला, दोन भाऊ एकत्र आले त्या विषयाला घेऊन एकत्र आले आणि आता हा जो विषय आहे मराठीचा तोच पुढे असणार का हे देखील बघण्यासारखं असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे दोन बंधू आता जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्यात त्यासाठी एकत्र येणार आहेत का, राज्यस्तरावरती काय विषय सुरू आहे या दोन बंधूंना एकत्र घेऊन याच्यासाठी देखील मनसे ती स्वतः चाचपणी देखील नक्की करणार आहे. आता आपण आत्ता पहिल्यापासून ज्या घडामोडी पाहत आलोय की अगोदर मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी साथ घातली राज ठाकरे यांना, ते दोघे एकत्र देखील आले. आता फक्त मुद्दा आहे की राजकारणाच्या म्हणजे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले, मात्र राजकारणाच्या मुद्द्यावरती ते एकत्र येणार का, हा जो मुद्दा आहे त्याला घेऊन उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणामध्ये 5हून अधिक वेळा राज तुम्ही एकत्रच आहोत, आपण एकत्रच आहोत अशा वेळेला अशा ज्या बाबी आहेत त्या बोलून दाखवल्यात. मात्र राज ठाकरे यांनी कधीही आम्ही एकत्र येऊ किंवा आपण एकत्र आहोत असं भाष्य केलेलं नाहीये. त्यांनी फक्त एवढंच म्हटलेलं की देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला एकत्र आणण्याचं काम केलं, एवढंच म्हटलेलं आहे. त्याशिवाय त्यांनी राजकीय युतीबाबत काही भाष्य केलेलं नाहीये. मात्र आता एक महत्त्वाची माहिती मिळते ती म्हणजे नाशिक जी राज ठाकरेंची लकी जागा मानली जाते, जिकडे त्यांनी स्वतःचा महापौर उभा केलेला, अशा जागेवरून नाशिकमधून एक महत्त्वाची माहिती येते. ती माहिती म्हणजे 14 जुलै ते 16 जुलै, 14 जुलै ते 16 जुलै हे 3 तारीख, या 3 तारखेदरम्यान राज ठाकरे जे आहेत ते नाशिकमध्ये त्यांचा शिबिर घेणार आहे. राज्यस्तरीय शिबिर जो आहे तो नाशिकमध्ये त्यांनी आयोजित केलेला आहे. आता या शिबिरादरम्यान काय होणार, तर कुठेतरी म्हटलं जात आहे की दोन बंधू एकत्र येण्यादरम्यानची जी चर्चा आहे ती चर्चा होऊ शकते. या संदर्भात जे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी काय करायचं, युती करायची की नाही अशी चर्चा होऊ शकते असं देखील माध्यमांमधून सांगितलं जाते. अतिशय महत्त्वाची माहिती जी आहे ती माध्यमांमध्ये सांगितली जाते. आता याशिवाय निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी जी करायची आहे त्याची सुरुवात देखील त्यांनी नाशिकमधून करायचं ठरवलंय. अर्थातच जेव्हा दोन बंधू एकत्र होते ते कुठे आलेले, तर ते महाराष्ट्राच्या मुंबई या वरळी डोममध्ये ते एकत्र आलेले. दोघांनी एकत्र येत भाषणं केली आणि मराठीचा मुद्दा उचलून धरला. आता मात्र निवडणुकांचा जो मुद्दा आहे तो आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घ्यायच्या आहेत असं जे आहे ते स्वतः सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तोच राज ठाकरे पुन्हा एकदा त्याच्यासाठीच मोर्चेबांधणी करतायत असं देखील म्हटलं जात आहे. आता हा जो शिबिर आहे तो शिबिर नक्कीच बूस्टर डोस असणार आहे.
नाशिकमध्ये मनसेसाठी बूस्टर डोस असणार आहे. तिथल्या पदाधिकाऱ्यांनी काय करायचंय, तिथल्या कार्यकर्त्यांनी काय करायचंय, कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण कसं काम करायचंय यावरती चर्चा होणार आहे. नक्कीच आता हे 14 ते 16, 14, 15, 16 जुलैची ही जी तारीख आहे नाशिकची, ती सध्या राज ठाकरे यांनी घोषित केलेली आहे. मात्र एक महत्त्वाची घडामोड आहे, यामध्ये देखील 18 जुलैला राज ठाकरे येणार आहेत, ते म्हणजे मीरा रोडमध्ये. आता मीरा रोडमध्ये राज ठाकरे येणार आहेत अशी जी बातमी आहे ती आपल्याला देखील मिळत आहे. त्यामध्ये अविनाश जाधव यांनी पोस्ट केलेली आहे की 18 जुलैला राज ठाकरे मीरा रोडमध्ये येणार आहेत. खूप मोठा जो अमराठी व्यापाऱ्यांकडून आंदोलन झालेलं, त्या आंदोलनाला प्रत्युत्तर मिळालं. त्या सगळ्या ज्या घटना आहेत त्या घटनांनंतर राज ठाकरे तिकडे दिसणार होते पहिल्यांदा असं म्हणण्यात आलेलं. मात्र आता जी माहिती मिळते त्यानुसार नाशिकमधून त्यांनी त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जी तयारी आहे, मोर्चेबांधणी जी आहे ती सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्थातच नाशिक ही त्यांच्यासाठी मनसेसाठी नक्कीच लकी जागा ठरलेली होती आणि त्यानुसार तिकडून सुरुवात होणं म्हणजे मनसेसाठी खूप महत्त्वाची घडामोड असणार आहे. राज ठाकरे काय इकडे बोलतायत, युती संदर्भात काही चर्चा करतायत का आणि त्यांचा या उद्धव ठाकरेंच्या साथला घेऊन, युतीबाबत साथला घेऊन काय निर्णय असेल हे बघण्यासारखं असणार आहे. दरम्यान याबाबत जे जे अपडेट्स आम्हाला मिळतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तोपर्यंत प्राईम टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जर कोणती घडामोड घडली तर ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी उशीर होतो. तर प्राईम टाईम महाराष्ट्र लवकरात लवकर पोहोचेल. धन्यवाद.